तुम्ही पाहत आहात आपलं malkapur news.
नगर सेवा समितीद्वारा संचालित आदर्श प्राथमिक विद्यालय malkapur येथे दिनांक पाच जून रोजी पारंपरिक वारी दिंडीचे आयोजन करण्यात आले. या विशेष उपक्रमात सुमारे सहाशे पन्नास विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. दिंडीमध्ये सहभागी सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेत अतिशय सुंदर व देखणे दिसत होते. त्यांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, हातात टाळ, मृदुंग आणि मुखी विठ्ठल विठ्ठलचा गजर. या देखण्या दृश्यामुळे संपूर्ण malkapur शहरात pandharpurचा अनुभव लाभल्यासारखा प्रत्येकाला परिभ्रमण करत पालकांचे लक्ष वेधून घेतले.
दिंडीने नगर परिभ्रमण.
रिंगण, पावल्या, फुगडी यांसारख्या पारंपरिक खेळांनी वातावरण अधिकच रंगतदार झाले. विशेष म्हणजे शाळेतील सर्व शिक्षिका देखील विद्यार्थ्यांसोबत पावल्या खेळत सहभागी झाल्या. यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. या उत्सवात शाळेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री विजय चव्हाण सर यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेतील चिमुकल्यांची पूजा केली. यावेळी चांडक विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री संजय सिंह तोमर सर विशेष उपस्थित होते. शाळेच्या उपक्रमांविषयी बोलताना सौ स्मिता कोलते मॅडम म्हणाल्या, भारतीय संस्कृतीचे मूळ मूल्य बालवयातच विद्यार्थ्यांमध्ये रुजावे यासाठी अशा प्रकारचे उपक्रम आमच्या शाळेत सातत्याने राबवले जातात. पालकांनीही या कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले. या चिमुकल्यांच्या सादरीकरणातून खऱ्या अर्थाने pandharpurच्या वारीचा अनुभव आला, अशा प्रतिक्रिया देत त्यांनी मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षिका वर्गाचे मनःपूर्वक अभिनंदन केले.
आपली भारतीय संस्कृती अत्यंत प्राचीन आणि सर्व जगामध्ये अत्यंत प्रसिद्ध अशी आहे. विठ्ठल हे विठ्ठल हे आपल्या महाराष्ट्राचेच नव्हे तर पूर्ण जगाचे सुद्धा आराध्य दैवत आहे. आपण फक्त फक्त महाराष्ट्रामध्येच नव्हे तर कर्नाटक, आंध्र प्रदेश या सर्व राज्यांमध्ये विठ्ठलांची भक्ती केल्या, विठ्ठलाची पूजा केली जाते, विठ्ठलाला भजल्या जाते. आपल्या या लहानग्या चिमुकल्यांना भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी, त्यांच्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीची जपवणूक व्हावी म्हणून आम्ही या विद्यार्थ्यांना आज आषाढी एकादशीनिमित्त ही वारी काढलेली आहे. यामधून लहानग्यापासून तर मोठ्यांपर्यंत संस्कृतीचा हा ठेवा आपल्याला जपायचा आहे. त्यानिमित्त आज ही आम्ही आदर्श प्राथमिक विद्यालयाच्या आमच्या छोट्या वारकऱ्यांनी या ठिकाणी वारी काढलेली आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं malkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.